नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Thane D C C district corporation bank Bharti दोन हजार पंचवीस ही जाहिरात आली असून त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या भरतीच्या माध्यमातून एकशे पासष्ट जागासाठी नोकरीची सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. तर सविस्तर माहिती काय देण्यात आली आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओला लाईक करून आपला हा व्हिडिओ आहे तो आपल्या अन्य मित्रांसोबत किंवा नोकरी संदर्भातील ग्रुप जे आहेत व्हॉट्सअप त्यामध्ये शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आपल्या मित्रांचं आणि आपल्यासोबत पूर्ण होऊ ही आपण प्रयत्न करायचे आहेत. तर बघा मित्रांनो, जाहिरातमध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की या भरतीच्या माध्यमातून ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक अशा वेगवेगळ्या पदासाठी इथं भरती घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये आता सविस्तर भरतीची माहिती आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत किंवा पदवाईज इथं जागा किती आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. सर्वात प्रथम जे पद आहे ते ज्युनियर बँकिंग असिस्टंट असून यामध्ये एकशे तेवीस जागासाठी इथं भरती घोषित करण्यात आली आहे. दोन नंबरचे जे पद आहे ते शिपाई असून यामध्ये छत्तीस जागा आहेत. तीन नंबर सुरक्षा रक्षक असून पाच जागा आहेत. चार नंबर वाहन चालक असून यामध्ये एक जागा भरण्यात येणार आहे. आता मित्रांनो, याचबरोबर आता जर समोर आपण बघितलं यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. पद क्रमांक एक म्हणजेच ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी पंचावन्न टक्के गुणासह कोणत्याही शाखेची पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एम एस सी I टीसुद्धा आपण केलेलं असणं आवश्यक आहे. पद क्रमांक दोन जे आहे शिपाई आहे, त्यामध्ये आठवी ते बारावी उत्तीर्ण असणं आपण आवश्यक आहे याची नोंद घ्यायचं आहे आपल्याला. पद क्रमांक तीनसाठी आठवी ते बारावीच्या दरम्यान आपली शैक्षणिक पात्रता असणे ते सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. पद क्रमांक तीन ही सुरक्षा रक्षक असून पाच जागा आहेत. यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर वयोमर्यादा त्याप्रमाणे किंवा शैक्षणिक पात्रता ही त्याचप्रमाणे सेम जी शिपायाला आहे ती ठेवण्यात आलेली आहे. पद क्रमांक चारसाठी जर बघितलं आपण ते आठवी ते बारावी उत्तीर्ण असून एल एम ई लाईट जे व्हेकल हे आहे जे लायसन आहे ते आपल्याला असणं आवश्यक आहे, याची इथं आपल्याला नोंद घ्यायची आणि सगळ्यात लास्टची ही पात्रता इथं देण्यात आलेली आहे. आता बघा, त्याचबरोबर जर बघितलं वयोमर्यादा जर विचार केला तर पद क्रमांक एकसाठी इथं एकवीस ते अडतीस वर्ष, पद क्रमांक दोन आणि चारसाठी अठरा ते अडतीस वर्ष इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. पद क्रमांक एकसाठी जर बघितलं तर एकवीस ते अडतीस वर्ष इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा, नोकरीचे ठिकाण जे असणार आहे ते ठाणे डिस्ट्रिक्ट असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे किंवा ही ठाणे डिस्ट्रिक्टमधली बँक असल्यामुळं ठाण्यामध्येच आपल्याला नोकरी करावी लागणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणत्याही शाखेमध्ये इथं आपल्याला सेवा करावी लागणार आहे. अर्जाचा जर विचार केला तर अर्ज शुल्क पद क्रमांक एकसाठी नऊशे चव्वेचाळीस आणि पद क्रमांक दोन आणि चारसाठी पाचशे नव्वद रुपये इथं ठेवण्यात आलेले आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. महत्त्वाची तारीख आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ठेवण्यात आलेली आहे.
बघा मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, लिंकमध्ये जाऊन आपण जाहिरात पाहू शकता किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा इथं क्लिक करू शकता. या अर्जाच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी ठाणे डी सी सी बँकेची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपण इथं सविस्तर माहिती भरायची आहे आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेबसाईट हेवी असल्यामुळे थोडा वेळ घेते. तर बघा, इथं संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. कशा प्रकारे ही माहिती भरायची आहे बघा, इथं सुद्धा माहिती देण्यात आली. अठरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती देण्यात आली असून या माहितीच्या आधारे आपण संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे, त्यानंतरच आपण अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, भरती संदर्भात काही प्रश्न आणि शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.